राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्तभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची आपण आरती म्हणूया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. छेले खेडे ग्रामी तू अवतरलासी, जग उद्धारासाठी जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू होसी, म्हणून शरण आल तुझे चरणापासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिपा शिनले नलगे त्या पार, शेषाधिक शिनले नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले,
चेहरे से तेरे ना हटे.
अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकून कानी कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, चरण प्रसाद मोठा मज ते अनुभवले. तुझ्या सुता नलगे तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी स्वामी स्वामी.